लेकिन जब तू मरेगा तो. संभाजीराजांना औरंगजेबाला दिलेली भविष्यवाणी खरी ठरली का? पुढं मोगलांचं काय झालं? संभाजी महाराजांचे सोळाशे एकोणनव्वदमध्ये बलिदान झाल्यानंतर मराठ्यांनी औरंगजेबाच्या साम्राज्यावर हल्ले चढवले. सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. chhava चित्रपट पाहिल्यानंतर संभाजी महाराजांचे औरंगजेबाला दिलेले शब्द आणि पुढील ऐतिहासिक घडामोडींची चर्चा पुन्हा एकदा रंगली. चित्रपटात संभाजी महाराजांनी कैद होताना औरंगजेबाला म्हटलं होतं, हमारी मौत हर मराठे के घर में एक शिवा और एक संभा पैदा करेगी, लेकिन जब तू मरेगा तो तेरी मुघल सल्तनत भी मर जाएगी. या भविष्यवाणीत कितपत तथ्य होतं हे इतिहासाच्या पानांमध्ये स्पष्ट दिसून येतं. संभाजी महाराजांचं सोळाशे एकोणनव्वदमध्ये बलिदान झाल्यानंतर मराठ्यांनी औरंगजेबाच्या साम्राज्यावर हल्ले चढवले. पुढच्या पंधरा वर्षात मुघल साम्राज्याच्या विघटनाला सुरुवात झाली. औरंगजेबानं जिवंतपणीच मराठ्यांची ताकद अनुभवली होती. त्यानंतर राजाराम महाराजांनी स्वराज्य टिकवलं आणि महाराणी ताराबाईंनी औरंगजेबाला जबरदस्त प्रतिकार केला. अखेर औरंगजेब सतराशे सात साली महाराष्ट्राच्या मातीतच मरण पावला. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्याच्या तीन मुलांमध्ये आझमशाह, सुलतान मुहम्मद अकबर आणि मुहम्मद कामबख्श या तिघांमध्ये सत्तासंघर्ष निर्माण झाला. त्याच दरम्यान शाहू महाराजांची सुटका होऊन ते महाराष्ट्रात परतले आणि मराठ्यांची सत्ता बळकट झाली. मुघल सल्तनतीची सत्ता बहादूरशाहने ताब्यात घेतली, पण तो थोड्याच अवधीत मृत्यू पावला आणि त्यानंतर जहांदरशाह अकार्यक्षम शासक सत्तेवर आला. त्याला एका नर्तकीमध्ये इतकी गुंतवणूक होती की शेवटी त्याचाच भाचा फर्रुख सियार याचा खून करून तो बादशाह बनला. सय्यद बंधूंनी फर्रुख सियारला गादीवर बसवलं असलं तरी मराठ्यांचा प्रभाव वाढत गेला. सतराशे अठरा साली पहिल्यांदाच मराठ्यांनी दिल्लीवर हल्ला केला. बादशहाचे डोळे काढून त्याला कैद करण्यात आलं. याच वेळी मराठ्यांनी येसुबाईंना मुघलांच्या कैदेतून मुक्त केलं आणि पन्नास लाख रुपयांची खंडणी घेतली. रफी उद दर्जत आणि रफी उद दौला हे मुघल शासक फक्त काही महिन्यात मृत्यू पावले आणि त्यानंतर औरंगजेबाच्या वंशातील मोहम्मद शाह रंगीला हा दिल्लीच्या गादीवर आला. हा अत्यंत अयशस्वी शासक होता. तो दरबारात नग्न जाऊ लागला, ज्यामुळं त्याला रंगीला असं संबोधलं गेलं. सतराशे चोपन्नमध्ये अहमदशाह बहादूर गादीवर आला. या काळात मराठ्यांच्या सत्तेच्या सीमा दिल्लीपर्यंत पोहोचल्या होत्या. शेवटी मुघल साम्राज्य फक्त नावापुरतं राहिलं आणि त्यांच्या घरादाराचा खर्चही मराठे मंजूर करीत असत. संभाजी महाराजांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या मृत्यूनंतर मराठ्यांमध्ये नवे शूर जन्माला आले. मुघलांची सत्ता कोलमडली आणि औरंगजेबाच्या वंशजांची अवस्था बिकट झाली. त्यामुळे संभाजी महाराजांची भविष्यवाणी अक्षरशः खरी ठरली.